नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
अमोल शिवाजी फटांगरे, राहणार पोखरी बाळेश्वर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
मला सांगा दादा, ही टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती आहे दादा?
साऊची.
साऊ व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट आलेला आहे?
हा 1 महिना 10 दिवसाचा.
हां, म्हणजे आता 1 महिना आणि 10 दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर. तर टोमॅटो या पिकासाठी यावर्षी थोडासा बदल करून आपण जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर याचा तुम्ही स्लरी माध्यमातून वापर केलेला आहे, बरोबर?
हां.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर ज्यावेळेस तुम्ही खाली स्लरी माध्यमातून वापर केल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
नाही, मग झाडात लगेच कळून येतं ना, काळोखी, फुलकाळी, फुटवा बिटवा सगळं व्यवस्थित आहे.
हां. हां, म्हणजे प्रत्यक्षात जर पाहिलं ना, आता एकदम जबरदस्त प्लॉट झालेला आहे, कारण आता पूर्ण हा डोंगराळ भागातला प्लॉट आहे, बरोबर?
हां.
हे चारही बाजूने पूर्ण डोंगर आहे, बरोबर? आणि महत्त्वाचं काय काय एवढं हा हिटमधला प्लॉट होता महत्त्वाचं, बरोबर?
हा इट बदलाची.
हां, पूर्ण टेम्परेचरमधला ना. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर हे बघा ना, खालून डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट खोडातून फुटवा आहे, बरोबर?
हा, खोडा.
आणि महत्त्वाचं काय आहे तर भरपूर प्रमाणात आहे ना फुलकळी लागलेली, फुलांची अजिबात ड्रॉपिंग नाही.
नाही नाही.
आणि महत्त्वाचं काय आहे का जे सेटिंग म्हणतो आपण, या भरपूर प्रमाणात आहे ना फळं सेटिंग पण झालेली, बरोबर? हे बघा ना. आणि ज्या पिरियडला आपलं जे कडू जे औषध आहे ती वरून स्प्रे काढल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं काय काय रिझल्ट जाणवले?
नाही, कडू मारल्यामुळे मग आळीच नाही ना, आळीचा प्रकारच नाही हा.
हां, म्हणजे कडू मारल्यामुळं तुम्हाला त्या आळ्याचा कुठंच अटॅक दिसत नाही. आता जर
नाही नाही, आळीच मग एका फळाला सुद्धा वल नाही अजून कुठंच.
कुठंच नाही. आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर कडू फवारल्यानंतर तुम्हाला आहे ना म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी प्लॉटला कुठंच हा अटॅक दिसत नाही, बरोबर?
काहीच नाही. नाही नाही, कुठंच काही नाही.
हे एकदम क्लीन प्लॉट आहे आणि पत्ती पण एकदम फ्रेश दिसते, बरोबर?
फ्रेश.
तर इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
नाही, त्यांनी पण हे वापरावं बुवा, हे प्रॉडक्ट.
हां, कारण जैविक आहे ती, कारण केमिकल नाही, त्याच्यामुळे ना त्या झाडाला याचा साईड इफेक्ट नाही.
पॉवर प्लस हा जैविक आहे वा.
महत्त्वाचं काय आहे?
नाही, साईड इफेक्ट काहीच नाही.
हां, म्हणजे याने काय होतं, तुमची जमिनीतली पांढरी मुळी वाढवणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, फुटवा, काळोखी, ग्रेनरी याच्यावरती काम करते औषध, बरोबर?
हा. हा, बरोबर.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, कडू पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी ना.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.